मोठी बातमी ती म्हणजे नेते सगळ्यात जास्त नौटंकीबाज असतात, ते खोटं खोटंच रडतात आणि खोटं खोटंच असतात. हे दुसरं नसून भाजपचे दिग्गज नितीन गडकरींचं वाक्य आहे. त्यांनी अशा प्रकारची टीका केली आहे आणि नेत्यांमधल्याच अभिनेत्यांना कोपरखळी लावलेली आहे. नेते सगळ्यात जास्त नौटंकीबाज असतात असं नितीन गडकरींनी म्हटलेलं आहे. ते खोटं खोटंच रडत असतात आणि खोटं खोटंच हसतात हे देखील नितीन गडकरी यांनी म्हटलेलं आहे. नेमकं काय म्हणाले नितीन गडकरी पाहूया.
नेता तो अभिनेता होता ही है,
वही वही में
सबसे बड़ा कलाकार भी होता है। झूठा रोते हैं, झूठा हंसते हैं और मीठी मीठी बातें करते हैं। जिसके प्रति प्रेम नहीं उसको भी बड़ा अच्छा बताते हैं। नेता तो अभिनेता होता ही है,
वही वही में
सबसे बड़ा कलाकार भी होता है। झूठा रोते हैं, झूठा हंसते हैं और मीठी मीठी बातें करते हैं। जिसके प्रति प्रेम नहीं उसको भी बड़ा अच्छा बताते हैं।
आणि हे वक्तव्य दुसरं तिसरं कोणी नसून केलेलं भाजपचे दिग्गज नेते नितीन गडकरी यांनी केलं आहे. सरळ ते म्हणालेले आहेत की नेत्यांमध्ये देखील अभिनेता असतो, तो देखील खोटा खोटा रडतो आणि खोटा खोटा हसत असतो. त्याचप्रमाणे खूप गोड असं देखील बोललं जातं, हे देखील नितीन गडकरी. आपण पुन्हा एकदा ऐकूया नेमकं नितीन गडकरी काय म्हणाले ते.
नेता तो अभिनेता होता ही है,
वही वही में
सबसे बड़ा कलाकार भी होता है। झूठा रोते हैं, झूठा हंसते हैं और मीठी मीठी बातें करते हैं। जिसके प्रति प्रेम नहीं उसको भी बड़ा अच्छा बताते हैं। नेता तो अभिनेता होता ही है,
वही वही में।
सबसे बड़ा कलाकार भी होता है। झूठा रोते हैं, झूठा हंसते हैं और मीठी मीठी बातें करते हैं। जिसके प्रति प्रेम नहीं उसको भी बड़ा अच्छा बताते हैं।
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.